नमस्कार, MPSC मित्रतर्फे या पुढच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण प्रयोगाच्या मुख्य प्रकारांविषयी माहिती घेतली, पण कधीकधी एखाद्या वाक्यामध्ये दोन प्रयोगांचं मिश्रण आढळतं, त्यामुळे हा प्रयोग कर्तरी म्हणावा का कर्मणी असा प्रश्न पडतो. मग अशा प्रयोगांना संकर प्रयोग असं व्याकरणात नाव आहे. या संकर प्रयोगांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊया. आता आपण सुरुवातीला कर्तृकर्म संकर प्रयोगाची माहिती घेऊया. यासाठी एक वाक्य पाहूया. तू मला पुस्तक the less असं जर वाक्य असेल तर या वाक्यामधल्या कर्माचं वचन बदललं, तू मला पुस्तके दिलीस, क्रियापदामध्ये बदल होतो. यानंतर तुम्ही मला पुस्तक दिलेत, यात कर्ता बदलला तरी क्रियापद बदलतं. यामुळे या वाक्यामध्ये कर्तरी आणि कर्मणी अशा दोन्ही प्रयोगांचं लक्षण आहे. यामुळे याला कर्तृकर्म प्रयोग असं म्हणतात आणि हा संकर प्रयोग आहे. या प्रयोगाची अजून काही उदाहरणं पाहूया. पहिलं उदाहरण आहे तुम्ही मला पुस्तके दिलीत. दुसरं उदाहरण आहे तू छान कविता म्हटलीस. या दोन्ही उदाहरणांमध्ये कर्तरी आणि कर्मणी या दोन्ही प्रयोगांची लक्षणं आहेत. यामुळे हा कर्तृकर्म संकर प्रयोग आहे. या वाक्यांचं निरीक्षण केल्यावर तुमच्या लक्षात आलं असेल की या ठिकाणी कर्ता तू किंवा तुम्ही आहे आणि क्रियापदाला त किंवा स हे प्रत्यय लागलेले आहेत. त्यामुळे ही कर्तृकर्म संकर प्रयोगाची लक्षणं आहेत हे आपण लक्षात ठेवू शकतो. यानंतर आपण पुढचा संकर प्रयोग बघूया, कर्तृभाव संकर प्रयोग. यासाठी एक वाक्य पाहूया. तू घोड्याला बांधलेस असं जर वाक्य असेल तर या वाक्यात तूच्या जागी तुम्ही असं केलं तर तुम्ही घोड्याला बांधलेत असा बदल होतो. म्हणजे हे कर्तरी प्रयोगाचं लक्षण आहे, कर्त्यानुसार क्रियापदात बदल झाला. पण या संपूर्ण वाक्याला भावे प्रयोगाची ही छटा आहे, यामुळे याला कर्तृभाव संकर प्रयोग असं म्हणतात. याची अजून काही उदाहरणं पाहूया. तू घरी जायचे होतेस, तुम्ही तिला वाचवलेत. या दोन्ही प्रयोगांची लक्षणं कर्तरी आणि भावे या दोन्ही प्रयोगांची आहेत, यामुळे हा कर्तृभाव संकर प्रयोग आहे. यानंतर कर्मभाव संकर प्रयोग. यासाठी एक उदाहरण पाहूया. वडिलांनी मुलाला मुंबईला धाडला. यामध्ये कर्म आहे मुलाला. जर मुलीला असं कर्माचं लिंग बदललं तर वडिलांनी मुलीला मुंबईला धाडली असं वाक्य होईल. म्हणजे क्रियापदात कर्मानुसार बदल झाला, त्यामुळे हा कर्मणी प्रयोग आहे. आणि कर्ता आणि कर्म या दोन्हीला प्रत्यय आहे, हे भावे प्रयोगाचं लक्षण आहे, त्यामुळे हा कर्मभाव संकर प्रयोग होईल. याची अजून काही उदाहरणं पाहूया. महाराजांनी सेवकाला महालात पाठविला.
यानंतर नेताजींनी सैनिकाला पुढे बोलावला. या दोन्ही वाक्यांमध्ये कर्मणी आणि भावे प्रयोग या दोन्हीचा संकर आहे, यामुळे हा कर्मभाव संकर झाला. कर्मभाव संकराचं मुख्य लक्षण म्हणजे कर्ता आणि कर्म या दोन्हीला प्रत्यय लागतो आणि क्रियापद मात्र कर्मानुसार बदलतं. संकर प्रयोग लक्षात ठेवणं सोपं जावं म्हणून आपण एक तक्ता पाहूया. हा तक्ता असा आहे, कर्तृकर्म प्रयोग असेल तर त्यामध्ये कर्त्याच्या ठिकाणी तू किंवा तुम्ही हे द्वितीय पुरुषी कर्ता असतो. हे सर्व संकर प्रयोग लक्षात ठेवण्यासाठी आपण एक तक्ता पाहूया. कर्तृकर्म प्रयोग, कर्ता तू किंवा तुम्ही हा द्वितीय पुरुषी असतो. कर्माला प्रत्यय नसतो आणि क्रियापद भूतकाळी असून त्या क्रियापदाला स किंवा त असा प्रत्यय लागलेला असतो. यानंतर कर्मभाव संकर, यामध्ये कर्त्यालाही प्रत्यय असतो, कर्मालाही प्रत्यय असतो आणि क्रियापद मात्र कर्मानुसार बदलतं. नंतर कर्तृभाव संकर प्रयोग, यामध्ये तू किंवा तुम्ही हा द्वितीय पुरुषी कर्ता असतो. कर्म असेल तर त्याला प्रत्यय असतो आणि क्रियापद मात्र भूतकाळी असतं आणि त्याला स किंवा त हे प्रत्यय लागलेले असतात. एकूणच संकर प्रयोगांचा सराव करताना तुम्हाला जास्तीत जास्त वाक्यांचा सराव करावा लागेल आणि ह्या तिन्ही प्रयोगांची लक्षणं लक्षात ठेवावी लागतील, तर हे प्रयोग लक्षात घेणं अतिशय सोपं आहे. आता आपण आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सरावासाठी काही प्रश्न दिले होते, या सरावाच्या प्रश्नांचं स्पष्टीकरण आणि त्याची उत्तरं पाहूया. प्रयोगाचा अभ्यास करताना आपण मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की तुम्ही जास्तीत जास्त वाक्यांचा सराव केला तर प्रयोग लक्षात ठेवणं सोपं जातं. म्हणजे सुरुवातीला प्रयोगाची लक्षणं लक्षात ठेवणं, त्यावरची उदाहरण वाक्य पाहणं आणि यानंतर जास्तीत जास्त वाक्यांचा सराव केला की प्रयोग हा विषय आपला पक्का होतो. यासाठीच मागच्या व्हिडिओच्या शेवटी आम्ही काही उदाहरणं आपल्याला दिली होती, काही वाक्य दिली होती की ज्याची उत्तरं तुम्ही शोधावी आणि आम्हाला कळवावी अशी आमची अपेक्षा होती. तर ही उत्तरं आज आम्ही स्पष्टीकरणासह तुमच्यासमोर सादर करतोय. पहिलं वाक्य होतं, अधिकाऱ्यांकडून सर्वांना समज दिली जाईल. या वाक्यामध्ये वाक्य पाहिल्या पाहिल्या तुमच्या लक्षात येईल की कडून हे शब्दयोगी अव्यय कर्त्याला लागलेलं आहे, त्यानंतर दिली जाईल हे संयुक्त क्रियापद आहे, यामुळे हा नवीन कर्मणी किंवा कर्मकर्तरी प्रयोग आहे. त्यानंतर दुसरं वाक्य होतं, त्याचे काम करून झाले. इथे कर्त्याला चे हा षष्ठीचा प्रत्यय आहे, करून झाले हे समाप्ती दर्शवणारं संयुक्त क्रियापद आहे, यामुळे हा समापन कर्मणी प्रयोग. यानंतर त्याला चालविते, इथे एकारांत नपुसकलिंगी क्रियापद आहे, कर्म नाही त्यामुळे हे अकर्मक भावे आहे आणि पुन्हा चालविते हे शक्यार्थी क्रियापद आहे, त्यामुळे अकर्मक भावेचा अजून एक उपप्रकार अकर्मक शक्य भावे असंही आपल्याला सांगता येईल.
यानंतर चौथं वाक्य आहे, तो बाहेर गेला. या वाक्यामध्ये कर्त्याचं लिंगवचन पुरुष बदल केल्यानंतर क्रियापदात बदल होतो, हा कर्तरी प्रयोग आहे. यामध्ये कर्म नाही, यामुळे हा अकर्मक कर्तरी प्रयोग आहे. यानंतर पाचवं वाक्य आहे, अमित चाने गाणे म्हणविते. यात कर्त्याला सविकरणी प्रत्यय लागलाय, चाने हे दोन प्रत्यय त्याला लागलेले आहेत. कर्माला प्रत्यय नाही, यामुळे कर्मणी प्रयोग आणि शक्य क्रियापद आहे म्हणून शक्य कर्मणी प्रयोग. यानंतर सहावं वाक्य आहे, विनयने बैलाला हाकलले. या वाक्यात कर्ता आणि कर्म दोन्हीला प्रत्यय लागलाय आणि कर्म आहे, त्यामुळे हा सकर्मक भावे प्रयोग होईल. इथे एक लक्षात घ्या, समजा विनयने बैलाला हाकलला असं वाक्य असतं तर हा कर्मभाव संकर प्रयोग झाला असता, जो आपण आजच अभ्यासला आहे. पण विनयने बैलाला हाकलले हे वाक्य मात्र सकर्मक भावे प्रयोगाचं आहे. आता आपण सातवं वाक्य बघूया, वृंदाने बोलावे. या वाक्यामध्ये एकारांत नपुसकलिंगी क्रियापद आहे, कर्त्याला प्रत्यय आहे आणि कर्म नाही, यामुळे अकर्मक भावे प्रयोग आहे. यानंतर आठवं वाक्य, चिमणी घरट्यातून उडाली. इथे चिमणी हा कर्ता, कर्त्याला प्रत्यय नाही त्यामुळे कर्तरी प्रयोग, कर्म नाही त्यामुळे अकर्मक कर्तरी प्रयोग. यानंतर नववं वाक्य होतं, कुमारने आज दिल्लीहून यावे. इथे कर्त्याला प्रत्यय आहे, कर्म नाही, एकारांत नपुसकलिंगी क्रियापद आहे, यामुळे अकर्मक भावे प्रयोग. पुढचं वाक्य आहे, येसाजीने किल्ला लढविला. यात कर्त्याला प्रत्यय, त्यामुळे हा कर्मणी प्रयोग आहे. मात्र कर्ता प्रधान असल्यामुळे प्रधान कर्तृ कर्मणी प्रयोग असं आपल्याला म्हणता येईल. थोडक्यात प्रयोग ओळखताना अगदी महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे कर्त्याचे आणि कर्माचे प्रत्यय पाहावे. कर्त्याला प्रत्यय नसेल तर तो निश्चितपणे कर्तरी प्रयोग असतो, तुम्हाला कर्माचा प्रयोग पाहायची गरज लागत नाही. यानंतर कर्त्याला प्रत्यय असेल आणि कर्माला नसेल तर तो निश्चितपणे कर्मणी प्रयोग असतो आणि दोघांनाही प्रत्यय असेल तर तो निश्चितपणे भावे प्रयोग असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संकर प्रयोगाची माहिती घेतली आणि याआधीच्या व्हिडिओमध्ये आपण प्रयोगाच्या मुख्य प्रकारांविषयी माहिती घेतली. हे दोन्ही व्हिडिओ तुम्ही बारकाईने पहा आणि प्रयोग या विषयाचा अभ्यास अतिशय बारकाईने करा. यासाठी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुगम मराठी व्याकरण व लेखन या मुख्य पुस्तकाचा अभ्यास करा, त्याला पूरक म्हणून हे व्हिडिओ आम्ही सादर करत आहोत. तर हे दोन्ही मिळून तुमचा अभ्यास अधिकाधिक परिपूर्ण होईल अशी आम्हाला खात्री आहे.